आज लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंती सोहळ्यासाठी, त्याचबरोबर आरटी या संस्थेच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी गुणवान विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती आणि शैक्षणिक कर्ज व वेगवेगळ्या योजनांचे धनादेश वितरणाच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, ज्यांच्या हस्ते हा सर्व कार्यक्रम संपन्न झाला, ते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आमदार अमितजी गोरखे, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, मारुतीराव वाडेकर, मच्छिंद्र सकटे या विभागाचे ज्यांचा उल्लेख केला पाहिजे मला, ज्यांनी ही आरटी स्थापना असेल किंवा अबकड वर्गीकरण जे आपण आता त्याच्यासाठी आपण अभ्यास समिती नेमली होती, त्याच्यावर सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाला, त्या सगळ्यासाठी खूप मेहनत आणि काम करणारे जे कालच या विभागातून निवृत्त झाले ते सचिव आमचे श्री सुमन भांगे आणि आत्ताचे विद्यमान सचिव श्री विजय वाघमारे, ओमप्रकाश बकोरिया, सर्व उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर, या ठिकाणी श्री आरटीचे व्यवस्थापक श्रीयुत वारे, श्रीयुत मस्के, श्री इंदिरा अवसार, श्री मनीषा सांगळे, उपस्थित सन्मान्य बंधू आणि भगिनींनो, मी फार वेळ घेणार नाही. मला एवढंच सांगायचं आहे, तो दिवस आजही आठवतो की सकल मातंग समाजाचं एक आंदोलन या ठिकाणी आझाद मैदानवरती या ठिकाणी आलेलं होतं आणि 10-1 हजार लोक राज्यामधनं तिथं आले होते. अधिवेशन विधानसभेचं चालू होतं आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्या आंदोलनकर्त्यांना, त्या सगळ्या लोकांना भेटायसाठी त्यांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मला पाठवलं. आपल्याला आठवत असेल, मी तिथं आलो, आपल्याला सगळ्यांना भेटलो, आपल्या व्यासपीठावर येऊन आपलं निवेदन स्वीकारलं, तिथं भाषणही केलं आणि अधिवेशन संपायच्या आत माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे बैठक लावू अशा पद्धतीचं आश्वासन दिल्यानंतर शांततेच्या मार्गाने आपले सगळे मातंग बांधव राज्यातल्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आपण रवाना झाला. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली अधिवेशन संपायच्या अगोदर आणि ज्या काय मागण्या होत्या त्याप्रमाणे वाडेकर साहेब आपण अभ्यास समिती गठीत केली, तुम्हाला त्या समितीवर घेतलं, नंतर आमचे दोन आमदार महोदय या समाजाचे त्यांना घेतलं आणि त्यांनी सांगितलं की 6 राज्यामध्ये अबकडसाठी आम्हाला अभ्यास म्हणजे त्या राज्यांनी कसं केलं अंतर्गत वर्गीकरण, आपण 3-4 राज्यामध्ये ती समिती जाऊन आली, 2च राज्य राहिली. दरम्यानच्या काळात सुप्रीम कोर्टाचा आज या ठिकाणी निर्णय त्याच्या संदर्भातला आला, त्याच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदय बोलतील. आपण आरटीची मागणी करत होता, मला आठवतंय अर्थसंकल्पाच्या वेळी माननीय मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेबांनी दादांना सांगितलं की आपल्याला सारथी बार्टीच्या धर्तीवरती आपल्याला आरटी सुद्धा ह्या समाजासाठी करावं लागणार आहे आणि अजितदादांनी सुद्धा अर्थसंकल्पामध्ये त्या गोष्टीची घोषणा केली.
मातंग समाजाचे वाडेकर असतील, मच्छिंद्र सकटे असतील, मला म्हणले घोषणा झाली, GR कधी काढणार, बरोबर का? तुम्हाला वाटत नव्हतं की काय? मग आम्ही लगेच सीएम साहेबांना विनंती केली, साहेब म्हटले लगेच GR काढा. त्याचा GR आपण काढला. GR काढला की म्हटले नुसतं कागदावर ठेवू नका, त्याचं उद्घाटन करा, ते ऑफिस सुरू करा. साहेब आपण ऑफिस त्या ठिकाणी उपलब्ध केलं, मुख्यमंत्री महोदयांची मान्यता घेतली आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या ऑफिसचं उद्घाटन या ठिकाणी केलं. एकच वाक्य मला आपल्या सगळ्या मातंग बांधवांना सांगायचे, मारुतराव वाडेकरांनी सांगितलं हे बरोबर आहे, पण दलित बांधवांना, मागासवर्गीय समाजाला कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चुकीचं त्यांच्या मनावरती बिंबवून महायुतीबद्दल गैरसमज करणारी लोक एका बाजूला आहेत आणि जो जो शब्द माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दिला तो तो पूर्ण करणारा हा महायुतीचा नेता या ठिकाणी शिंदे साहेबांच्या रूपाने आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. हा फरक तुम्ही जसा ओळखलेला आहे तशा इतर दलित बांधवांना सुद्धा तुम्ही तो पटवून दिला पाहिजे. तुम्ही तुमच्या सगळ्या माझ्या मातंग बांधवांनी हे सांगितलं पाहिजे तुमच्या भावबंधांना सगळ्यांना की ही काम करणारी माणसं आहेत, दिलेला शब्द पूर्ण करणारी माणसं आहेत आणि हीच माणसं पुढं जसं मारुतराव वाडेकर म्हणजे तुम्ही सेतू 2024 ला महाराष्ट्राचा उभा करताय, त्याच्यामध्ये आमचा वाटा असेल, तुमचा खारीचा वाटा नाही, तुमचा सिंहाचा वाटा आमच्या 2024च्या आमच्या सगळ्या लढ्यामध्ये या ठिकाणी असला पाहिजे, एवढीच विनंती करतो. आमचे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री जो जो शब्द देतात तो तो 100% पूर्ण आम्ही करतो आणि आम्ही सगळे मंत्री या तिन्ही नेत्यांचा जो आदेश येतो, तुम्ही मगाचपासून सांगितले की शंभूराजांनी प्रयत्न केला, माननीय मुख्यमंत्र्यांचे मला आदेश होते की शंभूराज आपल्याला हे कुठल्याही परिस्थितीमध्ये लवकरात लवकर मार्गी लावायचे. या सगळ्याचं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर माननीय शिंदे साहेबांना, माननीय फडणवीस साहेबांना आणि माननीय अजितदादांना या तिघांना दिलं पाहिजे. त्यांच्या आदेशानुसार आम्ही सगळ्यांनी हे केलेलं आहे. अजून सुद्धा जे आपले प्रश्न असतील माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशानं त्याच्यासाठी जो काही पाठपुरावा करावा लागेल तो नक्की आम्ही करू. पण आपला सगळ्यांचा आशीर्वाद आणि आपला सगळ्यांचा खंडोबाचा भंडारा हा 2024 ला आमच्या बरोबर या ठिकाणी उधळला गेला पाहिजे आणि तो विजयाचा भंडारा असला पाहिजे, एवढीच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आपले सगळ्यांचे मनापासून या कार्यक्रमात स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.